सिंधुदुर्गमधील आजच्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र गहिवरला हो. केवळ नऊ महिन्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला ही संतापजनक आणि लाजिरवाणी घटना आहे. संबंधित सर्व यंत्रणा जबाबदार धरून गुन्हे दाखल करा अशी सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष अनिल केसरकर यांनी मनसेच्या वतीने मागणी केलेली आहे. मालवणच्या ऐतिहासिक व साक्षात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या जलदुर्ग अर्थात सिंधुदुर्ग किल्ल्यास लागून घाई गडबडीत उभारलेला आणि खुद पंतप्रधान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावर झालेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा केवळ नऊ महिन्यातच कोसळणं ही घटना तमाम मराठी जनतेला संतापजनक तसेच लाजिरवाणी असून यासाठी दोषी असणाऱ्या सर्वांच्यावर तत्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी मनसेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिल केसरकर यांनी मागणी केलेली आहे. ज्या ठिकाणी हा पुतळा उभारण्यात आला आहे त्याच्याबरोबर समोर महाराजांनी उभारलेला सिंधुदुर्ग हा जलदुर्ग गेली साडेतीनशे वर्षापेक्षा जास्त समुद्राच्या अजस्त्र लाटा, वादळ, वारा यांच्या माराला तोंड देत अभिमानाने आजही उभा आहे. मात्र भ्रष्टाचाराची कीड लागलेल्या आजच्या शासकीय यंत्रणेला कशाचे सूतक नाही. आपण करत असलेली कामे किती मजबूत आहेत याचे साधे ज्ञान या अधिकारी वर्गाला नसावे याचे आश्चर्य वाटते. या दुर्दैवी घटनेस तमाम मराठी जनतेच्या मनावर संतापाची लाट उसळणे स्वाभाविक असून जे कोणी यात दोषी असतील व ज्यांनी हलगर्जीपणा केला या सर्वांवर कठोर अशी कारवाई करावी असे मनसेतर्फे जिल्हाध्यक्ष अनिल केसरकर यांनी मागणी केली आहे. त्याचबरोबर खासदार विनायक राऊत यांनी देखील पंतप्रधानांचे लक्ष या घटनेकडे वेधलेले आहे. त्यांनी असे म्हटले, या दुर्घटनेमध्ये शिवरायांच्या अपमानास जबाबदार असणाऱ्या महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि इतर अधिकाऱ्यांच्यावर फो पोलीस फौजदारी कारवाई करावी. काही महिन्यापूर्वी नेव्ही डेच्या निमित्ताने चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सर्जेकोट तालुका मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. शिवरायांचे स्मारक उभारताना ज्या प्रतिकात्मक उपाययोजना करणे आवश्यक होत्या त्याकडे पूर्णपणे डोळेझाकपणा करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समोर स्वतःचा टेंबा मिरवण्यासाठी ज्या घाईगडबडीत निकृष्ट दर्जाचे काम करून शिवरायांचा पुतळा उभा करू करण्यात आला. करोडो करोड रुपयाची उधळपट्टी शिवरायांच्या नावावर करून ज्यांनी स्वतःची तोंबडी भरली आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी दुरावस्था झाली त्याला सर्वस्व जबाबदार महाराष्ट्र राज्याचे भ्रष्टाचारी सार्वजनिक बांधकाम खाते तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याविरुद्ध पोलीस कारवाई करावी असे आवश्यक आवश्यक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अवमानाने जबाबदार स्वीकारून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री रवींद्र चव्हाण यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा असे राऊत यांनी म्हटले आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विनंती करण्यात येते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अवमान निसर्ग निर्मित किंवा इतर कोणाच्याही कारणाने कोणत्याही कारणाने झाला नसून तो महाराष्ट्र शासन निर्मित आहे. सबब सर्व अधिकाऱ्यांच्या बरोबर सार्वजनिक मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर पोलीस कारवाई करा आणि ज्येष्ठ तज्ज्ञ मंडळीची समिती तयार करून या घटनेची सखोल चौकशी करून आदेश आपण केंद्रीय गृहमंत्री यांना द्यावेत असे श्री विनायक राऊत यांनी पत्रात म्हटलेले आहे. हा संतापजनक प्रकार अत्यंत लाजिरवाणा, खरोखरच लाजिरवाणा आहे. नौसेना दिनानिमित्त मालवण येथील राजकोट किल्ल्यावर नौसेनेमार्फत उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य असा पुतळा आज सोसाट्याच्या वाऱ्यांच्या तडाख्यात कोसळल्याने ही दुर्घटना झालेली आहे. पुतळा कोसळल्याचे कळताच मालवणमधील तमाम शिवप्रेमी नागरिक, राजकीय पुढाऱ्यांनी राजकोट येथे धाव घेतली. पुतळा उभारून केवळ आठ नऊ महिन्याचा कालावधी पुतळा कोसळणे यावर या कामाचा दर्जा कसा होत असेल हे न सांगितलेले बरे. शिवप्रेमींनी याबाबत आता संताप व्यक्त केला आहे. मालवणात आज पावसाचा जोर असतानाही दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्याने तडाखा दिला. याच वादळी वाऱ्यात राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पूर्णपणे कोसळला. ही घटना समजताच शिवप्रेमींनी या ठिकाणी धाव घेतली होती. याबाबत कळताच मालवण पोलिसांनी देखील धाव घेऊन कोणत्याही ठिका परिस्थितीत कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला. किल्ल्याचा दरवाजा बंद करून जमलेल्या नागरिकांना प्रवेश नाकारला. यावेळी नागरिकांनी ठिकठिकाणी पुतळ्याचे अवशेष जे पडले होते ते झाकण्याचे प्रयत्न केले. यावेळी आमदार वैभव नाईक यांनीही तातडीने राजकोट येथे भेऊन भेट देऊन पाहणी करून छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राची अस्मिता असून त्यांचा पुतळा निकृष्ट दर्जाच्या कामामुळे कोसळल्याचे अतीव दुःख होत असल्याने आपण निषेध व्यक्त करतो असे त्यांनी म्हटले. या कामाचे ऑडिट होऊन निकृष्ट काम केल्याप्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात यावा असे आमदार नाईक यांनी म्हटलेले आहे. खरं पाहता हा पुतळा एवढ्या अल्प काळामध्ये कोसळणं म्हणजे दुर्दैवाची बाब आहे. या घटनेमुळे संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचे जो कालखंड आम्ही आठवतो त्या कालखंडामधील त्यांनी महाराजांनी स्वतः उभारलेले गड किल्ले किती अभेद्य आहेत याची साक्ष आज आपल्याला पाहायला मिळते. त्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचे वास्तुशास्त्र आत्ता आत्ताच्या प्रकारात नसताना आज जे आपण वास्तुशास्त्राचे प्रकार पाहतो, मोठमोठे इंजिनियर मोठ्या मोठ्या गोष्टी करतात किंवा आपल्या या कामाबद्दल ते वेगवेगळ्या माध्यमातून
टेंबा मिरवतात. मात्र हा प्रकार पाहिल्यानंतर त्यांची कीव वाटते. आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार कशा प्रकारे याबाबत स्पष्टीकरण देतात की सारवासारव करतात हे पाहावे लागणार आहे. तोपर्यंत आपण संपूर्ण महाराष्ट्र याबद्दल दुःख आणि खेद व्यक्तच करत राहणार आहोत हे मात्र खरे. Video journalist Tulsidas Naik, Sindhudurg.